असं म्हटलं जातं की सिंहासमोर कोणीही टिकू शकत नाही, मग तो कितीही मोठा शिकारी असला तरी. सिंहापेक्षा मोठा शिकारी कोणीच असू शकत नाही. सिंहाला जंगलाचा राजा म्हटलं जात नाही, तर त्याने आपल्या शक्तीने हे सिद्ध केलं आहे की जंगलात त्याच्यापेक्षा बलवान कोणीही नाही आणि त्याच्याशिवाय कोणाचं काही चालत नाही. पण कधीकधी तो देखील इतर प्राण्यांच्या जाळ्यात अडकतो आणि मग त्याचा देखील जीव धोक्यात येत असतो. सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्याने लोकांना आश्चर्यचकित करून टाकले. खरं तर एक सिंहाचा बछडा पाण्यात अडकलेला असतो. तो तेथून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होता. किनाऱ्यावर एक सिंह उभा होता आणि तो इच्छा असूनही बछड्यांची मदत करू शकत नव्हता, कारण पाण्यात मगरींचा समूह होता जो हळूहळू त्या छोट्या सिंहाच्या दिशेने सरकत होता. याचवेळी तिथे एका अशा प्राण्याची एंट्री होते ज्याला आकाशाचा राजा म्हटलं जातं आणि तो सिंहाच्या पिल्लाचा जीव वाचवताना दिसतो. हा प्राणी दुसरा तिसरा कोणी नसून गरुड आहे. तो उडत येतो आणि सिंहाच्या पिल्लाला आपल्या पंजाने उचलून किनाऱ्यावर ठेवतो आणि उडून जातो. यामुळे सिंहाच्या पिल्लाचा जीव वाचतो, नाहीतर तो मगरीच्या जाळ्यात अडकला असता तर त्याचा देखील मृत्यू निश्चित होता. हा viral झालेला व्हिडिओ डिजिटल खान 01 नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, जेव्हा संकट गडद होते तेव्हा राजांनाही आधाराची गरज भासते. आकाशाच्या राजानं जमिनीच्या सिंहाला वाचवून हे सिद्ध केलं. अवघ्या 12 सेकंदाचा हा व्हिडिओ आता 3 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, संकटात माणूस नाही, फक्त संकटमोचकच आधार बनतो. मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा खरा महान आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, जेव्हा संकट गडद होतं तेव्हा सर्वात मोठेही छोटे होतात आणि आधार आवश्यक होतो. दरम्यान काही युजर्स असे म्हणतात, हा व्हिडिओ AI generated असल्याचं म्हणतायत, तर काही जण या व्हिडिओला AI generated असल्याचं म्हणतायत. मगर जरी खतरनाक असली पण AI देखील त्याहून अधिक खतरनाक आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला.